चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. आता आपण अतिशय महत्त्वाचे पाहणारा टॉपिक म्हणजे ते रेल्वे भरतीबद्दल. ओके, रेल्वे भरती निघणार आहे तुमची, रेल्वे भरती निघलेली आहे. बरेच जणांनी या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. तो रेल्वे भरतीचा जे 4-3 टॉपिक आहेत, तर 3 विषय आहेत, त्या 3 विषयामधला महत्त्वाचा टॉपिक पाहायचा आपल्याला बुद्धिमत्ता. ओके, आणि हे बुद्धिमत्ता जो टॉपिक आहे किंवा बुद्धिमत्ताचे चॅप्टर आहे, बुद्धिमत्ताचे प्रकरण आहे, या बुद्धिमत्ता एक तुमचा रिझल्ट देणार आहे. ओके, त्यामुळे तुमची या ठिकाणी अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी टॉपिक तो जो विषय आहे तो बुद्धिमत्तेचा आहे. आणि ह्या आधारावर आपण आज प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. ते बी प्रश्न उत्तरे कशा पद्धतीनं की स्पष्टीकरणासहित आपण या वर्णन करून संपूर्ण पाहणार आहोत. आणि तो प्रश्नांचा विषय आहे म्हणजे गाळलेले पदे. गाळलेले पदे हे परीक्षेच्या दृष्टिकोनातून कसे विचारले जाऊ शकतात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहोत. म्हणजे आपण RRB होणारे NTPC बद्दल, RRB बद्दल जे काही ज्यांनी झोन या ठिकाणी निवडले आहेत तर त्या झोनबद्दल आता हे पॅटर्न कशा पद्धतीनं होत आहे, तर हे पॅटर्न म्हणजे या ठिकाणी सिलेबस कशा पद्धतीनं होत आहे हे संपूर्ण आपण मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे. CBT म्हणजे computer based test 1 and computer based 2 अशा दोन पेपर या ठिकाणी होणार आहेत. पहिला पेपर या ठिकाणी 100 मार्काचा 100 प्रश्न भेटणार आहेत. दुसरा पेपर होणार आहे CBT 2 आहे, तो या ठिकाणी 120 या ठिकाणी प्रश्न असतील, 120 गुणावर या ठिकाणी आधारित राहणार आहे. संपूर्ण बाबीचं विश्लेषण आपण मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून केलं आहे. आज आपण सविस्तर बुद्धिमत्ता या विषयावर कशा पद्धतीने प्रश्न येतात याच्याविषयी सविस्तर आपण पाहणार आहोत. म्हणून तुम्ही चॅनल नवीन असाल आता पण चॅनल सबस्क्राईब केलं नसतं एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या. अशा पद्धतीने प्रश्न पडतात बघा बुद्धिमत्तेचे या ठिकाणी रेल्वे भरतीसाठी. ओके, तुमचं TCमध्ये असेल, क्लर्क असेल किंवा म्हणजे बरेच काही या ठिकाणी तुमचे 4 जे पर्याय आहेत निवडायचे, टायपिस्ट असेल ते 4 पर्यायामध्ये कोणते असू द्या CBTसाठी या ठिकाणी येऊ शकतात आहे. ओके, CBTमध्ये CBT म्हणजे कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे तुमची, ते CBT 1 पेपरसाठी असे प्रश्न येऊ शकतात ते. ओके, आता हेच येतील असे नाही, याच्या आधारावर अशा पद्धतीने स्वरूप असते. ओके, तर इथं 240 आहे डब्यामध्ये पहिल्या, दुसऱ्या डब्यामध्ये 140 आहे, तिसऱ्या डब्या सॉरी पहिल्या डब्यामध्ये 224 आहे, दुसऱ्या डब्यामध्ये 180 आहे, तिसऱ्या डब्यामध्ये 134 आहे, चौथ्या या खालचा डबा आहे बघा इथं 638 आहे, 416 आणि 430 आहे.
ओके, तर पहा या ठिकाणी 224, 180, 134, 638, 416, 430, 512 इथं रिकामी जागा आहे आणि 432. आता तुम्हाला हे समजलं असेल बुद्धिमत्तेवर कसे प्रश्न विचारतात ते, कधी वर्ग असतो कधी काय असते ते पुढे पाहूया. आता आपल्याला शोधायची मधली जी रिकामी जागा आहे ते शोधायची आहे, बरोबर. आता खाली तुम्हाला पर्याय अशा पद्धतीने येतात 160, 155, 140, 182. आता हे चार पर्यायापैकी योग्य ते पर्याय कोणता निवडायचा आहे या ठिकाणी करेक्ट पर्याय निवडणं महत्त्वाचं आहे, कारण की इथंशी कसं असते मित्र हो, तर पाहायचं हे मध्यस्थीचे तुम्हाला 180, 416 आणि इथे येणारी कोणती जागा आहे हे निवडायचं आहे. आधी आपण कन्फर्म करायचं पाहिजे 224 आणि 134 याच्या मध्यस्थी 180 असणारी संख्या कशामुळे आली. ओके, तर आधी काय करून पाहूया, इथं सोपं आहे, अवघड असं काही नसते, पाहू तशी. तर इथं काय करून पाहूया, तर 200 तुम्हाला दिसतो, 224 मधून आपण 134 मायनस करून बघूया किती उरतात ते या साईडला. ओके, या ठिकाणी 224 मधून 134 काय करूया, मायनस करून पाहूया, येथे 0 येते, बरोबर आहे. या ठिकाणी जर आपण या ठिकाणी 12 मधून या ठिकाणी 3 काढले, 9, 9ची दुप्पट केली, 90ची 2 पट केली तर किती होतं आता 9 दोन्ही 18, 180. म्हणजे ह्या दोघांचा आपण काय केली, वजाबाकी केली आणि त्याच्यामध्ये 2 न गुणलं तर 180 आलं. त्याच पद्धतीनं आपण काय करायचं, 512 मधून 400 या ठिकाणी किती वजाबाकी, 432, 512 मधून 400 आपण 32 काय करून टाकायचे, मायनस करायचे, येथे 0 येतो. या ठिकाणी 11 मधून 3 काढून टाकायचे, 80 होतात ते, याची दुप्पट करायची, 8 दोन्ही 16 म्हणजे 160 येणारं उत्तर काय आहे ते तशी 160 येणारं उत्तर आहे. अशा पद्धतीने मित्र हो पर्याय क्रमांक 1 प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे. योग्य उत्तर येणं अपेक्षित आहे, कारण की तुमची पेपर जे होणार आहेत ते 1:3, 1/3 या पद्धतीमध्ये, म्हणजेच तुमचा जर या ठिकाणी 3 जर तुमचे समजा चुकले तर तुमचा आलेला प्रश्न किंवा आलेलं उत्तर हे एक तुमचं चुकू शकते. 1/3 असा भाग त्यांचा परीक्षांचं स्वरूप आहे. नंतरचा प्रश्न पाहण्यापूर्वी मित्र हो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ओके, आता इथंशी मध्यस्थी रिकामी जागा आहे, हे कशा पद्धतीनं आलेली आहे ते पाहूया.
9 आहे, 11 आहे. ज्यावेळेस 9 आणि 11 मध्यस्थी 198, ज्यावेळेस या ठिकाणी मध्यस्थी उत्तर आपल्याला शोधायचं असेल, मोठी संख्या येत असेल आणि पर्यायामध्ये सुद्धा मोठे मोठे असे आकडे किंवा संख्या येत असतील, त्यावेळेस समजून घ्यायचं या संख्येच्या दुप्पट तिप्पट काहीतरी केलेलं असेल. ओके, तर आपण करून पाहूया. तर मित्रो 9 गुणिले 11 करून बघूता. 9 गुणिले 11 केलं असतं 11 9 99, 99ला आपण दुप्पट करून पाहूया. म्हणजे अशा पद्धतीनं या ठिकाणी 9 गुणिले 11, या ठिकाणचा 9, या ठिकाणचा 11, 11 9 किती व्हायले 99 होत आहे. या 99ला आपण काय करूया, दुप्पट करूया. 9 दोन्ही 18, 18 आणि 1 9 दोन्ही 18 आणि 1 19, म्हणजे एकशे किती व्हायले आपले 198 होत आहेत. म्हणजे मध्यस्थी आपलं येणारं उत्तर 198 बरोबर आहे. त्याच पद्धतीनं जर तुम्हाला कन्फर्म करायचं असेल, ॲक्च्युली उत्तर शोधायचं असेल तर कधी कधी मित्र हो या दोघांचा करून पाहायचा. 12 गुणिले 5, 12 पंचे 60 होतात, बरोबर आहे. 12 पंचे 60 गुणिले 2, 60 आणि 60 होतात 120. आता 17 गुणिले 18 इथं करणं महत्त्वाचं आहे. ओके, आता या ठिकाणी काय करायचं, 17 गुणिले 18 बरोबर आहे. 17 गुणिले 18चा दोघाचा गुणाकार केला असता 306 येते. लक्षामध्ये 306ची आपण दुप्पट करायची, म्हणजे या ठिकाणी 306ची दुप्पट केली 300 आणि 300 होतात 600, 600 आणि या ठिकाणी 6 6 12, म्हणजे 612 आपले येणारं उत्तर आहे. पर्याय क्रमांक या ठिकाणी आहे, म्हणजे इथे ते 612 अशा पद्धतीनं. ओके मित्र हो, आता नंतरचा प्रश्न पाहण्यापूर्वी तुम्हाला अशा पण बरेच प्रश्न मी काढून ठेवले आहेत, कसे स्वरूप येतात ते. ओके, हे शोधून शोधून काढले प्रश्न आहेत, तुम्हाला नक्कीच आवडणारे प्रश्न आहेत. आता पर्याय या ठिकाणी मी इथं टाकलेले आहेत. ओके, पहिला आहे 92 38 17, 68 84 43, 57 93 आणि इतर रिकामी जागा आहे. प्रश्न चांगला पाहून घ्यायचा, इतर रिकामी जागा कशा पद्धतीनं आलेली आहे. तर पहा या ठिकाणी मित्र हो, आता हे कधी रचना अशी अशा पद्धतीनं होत असते, कधी अशा पद्धतीनं होते. आता इथं बघू तर इतर रिकामी जागा आहे म्हणजे आपण असं काहीतरी झालं का पाहायचं यांचं. ओके, आता आपण काय करूया या ठिकाणी एक महत्त्वाची बाब या ठिकाणी समजून घेऊया. तर इथं 92 आहे, बरोबर आहे, अधिक 68 आहे, अधिक 57 आहे, यांची बेरीज किती येते ते पाहूता. एक एक स्थान पाहायचा, एक एक स्थान बघायचं, एक एक स्थान बघायचा. ओके, तर यांची बेरीज होते ते 7.
7 आणि 7 14 आणि 1 15, 16 17, 17ला 7, हाताचा येतो किंवा हातच्याचा येतो, हाताचा वर 1, 9 आणि 1 किती 10, 10 आणि ह्या ठिकाणी 6 होता 16 आणि 16 आणि या ठिकाणी 5 होतात ते 21, म्हणजे 217 होत आहे. आता 217 यांची काय आली बेरीज येत आहे. आता यांची बेरीज किती येते बघूता. ओके, 8 आणि 4 होतात 12, 12 आणि 7, 12 आणि 5 होतात 17, 17ला 7, हातच्याला पुन्हा 1. ओके, या ठिकाणी 10, 10 8 18, 18 आणि 3 होतात या ठिकाणी, सॉरी 21. इथं सुद्धा 217, इथं सुद्धा 217. आता काय करायचं मित्र, या दोघांची बेरीज करूया. ओके, दोघांची बेरीज आपल्याला माहीत नाही तर कोणत्या येते येते. दोघांची काय करूया बेरीज, 17 आणि इथं 7 आणि 3 10, 10ला 0, एकक स्थान एक स्थान घेतला, 10ला 0, हातच्याला 1. ओके, आणि इथं किती होतात 60. ओके, आता काय करायचं मित्र, 217 मधून 60 मायनस करायचे. किती मायनस करायचे 60. कितीमधून 217 मधून, का इथली आपला जागा शोधून काढायची आहे जेणेकरून आपला 217च आलं पाहिजे ते, त्यामुळे. ओके मित्र, कारण की आपण इथं एक उचलला, इथला इथं ठेवला, दुसरा उचलला इथं ठेवला, तिसरा उचलला इथं ठेवला, म्हणजे हे संपूर्ण आपण ठेवण्याच्या अगोदर आपण काय करायचं येतं की नाही वजाबाकी करून बघायची. ओके, वजाबाकी केल्यानंतर आपला येणारं उत्तर काय आहे ते आपल्याला सहज समजू शकते ना, त्याच्यामुळे. आता इथं काय 7, इथं काय 5, ओके, इथं 1 राहतो 157, म्हणजे येणारं उत्तर किती आहे 157 येणारं उत्तर आहे. या तिघांची बेरीज केली असता किती येते 217 येते. म्हणजे ह्या उभ्या स्तंभांच्या संख्यांची बेरीज किती व्हायली 217 17 व्हायले. अशा पद्धतीनं प्रश्न येऊ शकतात मित्र हो. आणि पर्याय क्रमांक कोणता, पर्याय क्रमांक 2 या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे. ओके, आता नंतरचा नेक्स्ट प्रश्न पाहूया. हा सुद्धा मजेशीर प्रश्न आहे. ओके, मजेशीर प्रश्न आहे. तर इथं सुद्धा अशाच पद्धतीनं आहे थोडूसा. तर सोडवण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. ते ज्यांना पद्धत आवडते कोणाला आवडत नसते. ज्यांच्या ज्यांच्या माइंडमध्ये बुद्धिमत्तेचा अर्थच असा होतो, 6 9 13 36 25 16 36 45, रिकामी जागा काय येईल बाबा. ओके, रिकामी जागा काय येईल. आता इथं पाहायचं यांची बेरीज करून बघूया आपण नेमकं होते काय. ओके, आता इथं पाहूया मित्र हो. आता कधी कधी असे प्रश्न येतात आहे की आता ह्या ठिकाणी 6 आहे बरोबर, आपण अशा पद्धतीने ते केलं होते, हे छोटे छोटे अंक दिसत आहे, बेरीज दिसतात ना. ओके, आणि हे मोठे मोठे अंक दिसत आहे, इथं 45 डायरेक्ट आहे, बेरीजांचा या ठिकाणी कोणता संबंध नाही. पाहता क्षणी आपला उत्तर काढता आलं पाहिजे ते, हे लक्षात ठेवा तुम्ही. आता पाहूया या ठिकाणी हे 6 आहे, 6चा वर्ग किती होतो 36 बरोबर आहे. 6चा किंवा 6 गुणिले कधी करायचं 36, म्हणजे 6चा वर्ग किती होतो 36 होतो. याला वर्गमूळात ठेवता, कारण हे वर्गमूळात ठेवले, हे वर्ग दिसतो तुम्हाला संख्या मध्यस्थी वर्ग संख्या दिसतो ना, हे 6. आता याचं वर्गमूळ घेतलं 25चं वर्गमूळ काय येते 5 येते. आता यांचं वर्गमूळ किती येते 4 येते. ओके, अशा पद्धतीनं आता याच्यामध्ये काय करायचं, 6 गुणिले 6 36. ओके, वर्गमुळाची आणि या संख्यांची काय केली गुणाकार केला. 6 गुणिले 6 किती 36. आता 9 गुणिले 5, 9 5 किती 45, 13 चौक किती 52. अशा पद्धतीनं थेट आपला उत्तर काढता येते. पर्याय क्रमांक तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ओके, आवडला असेल तर मित्रो लाईक करायला काहीच हरकत नाही. ठीक आहे, तर पुढचा प्रश्न आहे. आता एक तुम्हाला नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट आहे, हे जे प्रश्न आहे तर तुम्ही इतरापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर इतरापर्यंत शेअर करा, कारण की फार महत्त्वाचे प्रश्न आहेत हे. ओके, आता इथं पहा 49 बरोबर आहे, नंतर आहे 13, नंतर आहे 36. ओके, अशा पद्धतीने आहे. इथे 100, ओके, 15 आणि 25. नेमकं बारकाईनं पाहायचा प्रश्न. 196 रिकामी जागा 169. नेमकं पाहायचं बाबा तर काहीतरी तुम्हाला 49, 100, 196 काय दिसते, 36, 25, 169 नेमकं काय आहे हे पाहायचं तशी, आणि त्याच पद्धतीने प्रश्नांचं उत्तर शोधणं महत्त्वाचं आहे. आता 196 काय आहे आणि 169 काय आहे, तत्पूर्वी आपण काय बघायचं, साती साती 49 बरोबर 6 6 36. आता साती साती 49, साती साती 49, 6 6 36, म्हणजे ह्या दोघांची जर आपण बेरीज केली तर किती होतात 13 व्हायले, बरोबर आहे. आता 100 आहे, 100चं हे वर्गमूळ घेता 10 येते, बरोबर आहे 10, आणि इथं 5, 10 आणि 5 व्हायला किती बाबा 15 होत आहेत. ओके, आता हे 169 कशाचं आहे, 13च आहे ना. ओके, 13च आहे. आता या ठिकाणी 13 घ्यायचं, आता या ठिकाणी 196, ओके 196 मत. ओके, आता या ठिकाणी पाहू शकता आपण, या ठिकाणी 13 आहे आणि 14. ओके, आता 14 आणि 13ची या ठिकाणी काय करणं बरोबर आहे, बेरीज करणं. 4 आणि 3 7 आणि 2 27 येणार उत्तर किती आहे 27 आहे का बाबा, आहे इथं आहे 27. ओके, अशा पद्धतीनं आपण कधी वर्गमूळ घेऊन सुद्धा त्यांची बेरीज करून सुद्धा अशा पद्धतीने प्रश्न येतात ते. ओके, इंटरेस्टिंग वाटला तर तुम्ही इतरापर्यंत शेअर करायला काही हरकत नाही, कारण की तुमच्या माध्यमातून इतरांचा फायदा होणं महत्त्वाचं आहे. तुम्ही नवीन असाल, आत्तापर्यंत नवीन असाल चॅनलला तुम्ही सबस्क्राईबच नाही केलं आहे तर तुम्हाला पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहायला भेटणार नाही, कारण की याच्यापेक्षाही हा जरी व्हिडिओ तुमच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचला असेल किंवा पुढची तुम्हाला असं वाटत असेल बा या व्हिडिओच्या माध्यमातून मला 10% तरी प्रश्न कुठंतरी अपेक्षित आहेत किंवा योग्य वाटत असेल सोडवण्याची पद्धत, तर तुम्ही या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, इतरांपर्यंत पोहोचू ते करायला विसरू नका. ओके, नंतरचा प्रश्न पाहूया, मजेशीर प्रश्न आहे. तर चला आता पहा तशी मध्यस्थी रिकामी जागा इथं आहे 9 8, नेमकं काय होत आहे 17 हे पाहायला लागते. ओके, आता पाहाय तशी 9 दिसतो, इथं 8 दिसतो. ओके, नंतर इथं 17 आहे, पुन्हा इथं 3 आहे, 14 आहे, बरोबर आहे. इथं 20 आहे, इथं 1 आहे, मध्यस्थी येणारी कोणती संख्या आहे? ओके, आता पाहायचं मित्र, इथं 9 आहे बाबा, नंतर 17 आहे, नंतर 8 आहे. आता हे काय नेमकं व्हायला, मध्यस्थी वर्गमूळ नाही तर दोघांची दुप्पट नाही, दोघांची तिप्पट वाटणार गेली मध्यस्थी. म्हणजे अशा ज्यावेळेस आपल्याला कळणार गेलंय की बा दुप्पट नाही, वर्गसंख्या नाही, घनमूळ नाही, दुप्पट तिप्पट चौपट काहीच नाही, गुणाकार नाही, भागाकार नाही, तर त्यावेळेस बघायचं नेमकं या संख्येची बेरीज होते का. ओके, आता हे तिघांची जर बेरीज केली, ओके, 8 आणि 7 आणि 9, ओके, इथे 4, आता नंतर किती हे 2 हे 3, 34 व्हायली. ओके, आता इथे हे पाहायचं बस, इथं 7 आणि 7, 14ला 4, पुन्हा हातच्याला 1, 1 1 2 3, इथं 34 व्हायले. आता काय करायचं, 20 आणि 1 21 करायचा. काय करायचा, 21. आता 21 मधून काय करायचे, या 21 कशामधून मायनस करायचे, या 34 मधून, म्हणजे आपला येणार उत्तर भेटते ना. ओके, इथं 3 येतात आहे आणि इथं किती आले, 1 आले, म्हणजे येणार उत्तर किती आहे, 13 आहे. ओके, कसं प्रत्येक वेळेस ठेवून बघणं, प्रत्येक वेळेस ठेवून बघणं बरोबर नाही ना, याच्या अगोदरचा प्रश्न झाला होता, म्हणजे येणार उत्तर किती आपलं 13 आहे. अशा पद्धतीने मित्र हो इंटरेस्टिंग प्रश्न येत असतात. पुढचे 2 प्रश्न आहेत बघा, फक्त 2च प्रश्न आहेत, हे 2 प्रश्न आपण घेऊन टाकू. ओके, आता इथे पहा, 4 आहे, 52 आहे, 6 आहे, मध्यस्थी 4 52 6, इथं आपलं उत्तर शोधायचं आहे. आता पाहायचं बघ, 4 आहे, 6 आहे, मध्यस्थी संख्या जराशी काय वाटते तुम्हाला, मोठी वाटते ना हो, आणि लक्षामध्ये म्हणजे काहीतरी वर्गसंख्या मोठी असेल तर एकदा गुणाकार असेल किंवा वर्गसंख्या असेल, घनमूळ असेल, हे लक्षात ठेवायचं. दुप्पट तिप्पट केली असेल हे बी लक्षात ठेवायचं. आता आपण 4चा वर्ग घेऊया, ओके, आणि 6चा वर्ग घेऊया. 4चा वर्ग किती होतो, 4चा वर्ग इथं लिहितो 4चा वर्ग होतो 16 आणि त्याचबरोबर या ठिकाणी 6 6 36. आता 6 6 12ला 2 हातात चला 1, इथं 5 व्हायला किती 52. ओके, म्हणजे येणारं उत्तर इथं 52 आले, बरोबर आहे. आता नंतरचं पाहूया, त्याच्यानंतरचा 9 आणि 13. आता 13चा वर्ग इथं किती येते पाहायचं, 169. 13चा वर्ग 169, 9 9 81, दोघांची करायची बेरीज, दोघांची काय केली बेरीज, आली किती 250. आता साती साती किती 49 आणि दोनाचा वर्ग किती 4 आणि 49 आणि या ठिकाणी 49 आणि 4 होतात 53. येणारं उत्तर किती येते 53. म्हणजे पर्याय क्रमांक हे आपलं प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, बरोबर आहे. तर नंतरचा प्रश्न पाहू. बरेच प्रश्न या ठिकाणी सोडून देण्याचा प्रयत्न करतो. तत्पूर्वी तुम्ही काय करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करायला काहीच हरकत नाही, कारण इथपर्यंत तुम्ही पाहिले त्याबद्दल धन्यवाद. खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहेत.